सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला भक्कम पाठिंबा देण्यासाठी व मराठा आरक्षणाची गावोगावी जनजागृती करून मराठा समाजाला कायम एकसंग ठेवणं यासह हो। मराठा समाजाला येणाऱ्या अडीअडचणी समजावून घेऊन त्या सोडवण्यासाठी सकल मराठा समाज कोपरगाव शहर व तालुका यांच्या वतीनं कोपरगाव तालुक्यातील प्रत्येक गावात जनजागृती अभियान सत्तावीस एप्रिल ते तीन मे पर्यंत राबविण्यात येत आहे तालुक्यातील प्रत्येक गावात जनजागृती रथाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येणार असून जनजागृती सभाही घेण्यात येणार असल्याची माहिती सकल मराठा समाज कोपरगावच्या वतीनं देण्यात आली आहे सदर जनजागृती अभियानाची सुरुवात सत्तावीस एप्रिल रोजी कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक या ठिकाणाहून झाली सदर जनजागृती रथ शहरातील मुख्य रस्त्यावर फिरवण्यात येऊन जनजागृती करण्यात आली आहे दरम्यान यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती संभाजी महाराज लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे वेळी सकल मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते निर्भीड कोपरगाव न्यूज योगशडोखे कोपरगाव शनिवारी दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस पर्यंत त्या ठिकाणी शहर व ग्रामीण यांच्या वतीने मराठा आरक्षण जनजागृती अभियान या ठिकाणी सुरुवात करण्यात आलेली आहे सर्वात महत्वाचं जनजागृती अभियान विकासासाठी तर पाटलांना जो काही अध्यादेश दिला सगळे सोयरे त्या ठिकाणी आणि त्याची अंबलबाजा करू आणि त्या ठिकाणी फसवीगिरी आणि महाराष्ट्र सरकारने त्या ठिकाणी दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला दिलं याची खरी तफावत समाजापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे एकीकडे लोकांना समजत नाही मराठा समाजाला समजत नाही तर सगळे सोयरे हे आपण कशासाठी मागतोय आणि सरकारला जे मागितलेलं नव्हतं दहा टक्के आरक्षण ते कशासाठी दिलं तर याची खरी जनजागृती आरक्षणाची आणि आतापर्यंतचा आरक्षणाचा इतिहास लोकही पन्नास वर्षाचा असेल तर तळागाळात पोचविण्यासाठी हे काम या ठिकाणी आम्ही सर्व सत्ता मराठा समाज या ठिकाणी करणार आहोत हे करत असताना अनेक प्रश्न या जनजागृती अभियानामध्ये आहेत त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत त्या ठिकाणी बेरोजगारीचे तरुणांचे प्रश्न आहेत त्या ठिकाणी विद्यार्थी असेल विद्यार्थिनी असेल त्यांच्या वस्तुगृहाचे प्रश्न आहेत त्याच ठिकाणी सारखी सारखी त्या ठिकाणी विकासाचे काम आणि शासनाने निधी उपलब्ध करून देऊ हा एक प्रश्न आहे अण्णा साहेब पाटील महामंडळाकडून त्या ठिकाणी नॅशनलाइज ज्या काही राष्ट्रीयकृत बँका आहेत ते कर्ज त्या ठिकाणी वितरित करत नाही हा एक मोठा प्रश्न आहे त्या अनुषंगाने ही जनजागृती होणार आहे त्या ठिकाणी जनजागृती बाबत सांगायचं तर शुक्रवारी सव्वीस चार दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आज रोजी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे रथ पूजन करण्यात आलेलं आहे मी या ठिकाणी रथाचं नियोजन सांगतो का शनिवारी म्हणजे उद्यापासून सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी मुलतांबा फाटा दाऊद आणि घाडी या ठिकाणी या गावांना भेटी दिल्या जातील आणि या समोर या तिन्ही गावांचे त्या ठिकाणी चांद्रिका सराला सभा सकाळी आठ वाजता आम्ही येणार आहोत त्याचप्रमाणे सोनेवाडी असेल वेळ सोयगाव मल्लारवाडी या गावांची सभा काकडी इथं दहा वाजता घेणार आहोत आणि मी हे जे गाव सांगतोय त्या गावांमध्ये आम्ही भेटी जाणार आणि ठिकाण त्या चार पाच गावांचं एका ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे मनेगाव रामगाव देशमुख आजनापूर बहादरपूर जवळपे भोंडेवाडी बहादरपूर आणि शाहपूर याची सभा या ठिकाणी पोळेगाव मध्ये संध्याकाळी सायंकाळी सात वाजता होणार आहे रविवारी रह देखील त्या ठिकाणी बेर्ड कोराळ्याला सकाळी आठ वाजता बेरड चांदवड मडी मडी खुर्द कोळेगाव पाटी शहाजापूर वेळापूर आंडेवाडी कारवाडी वाड्याची वाडी मंजूर आणि चाचनाडीची सभा त्या ठिकाणी सकाळी अकरा वाजता होईल बोरवीस दामोरी मायगाव दिवी सांगली भुसार रवंदे मयगाव थडी आणि काकळी याची स... यांची जी सभा ब्राह्मण गावला सायंकाळी सात वाजता होणार आहे सोमवार एकोणतीस दोन हजार चोवीस खिरडी गणेशची सभा सकाळी आठ वाजता येईल यसगाव नातेगाव आंचलगाव उगदी बुडकी करंजी उक्कडगाव पडेगाव शिरजगावची सभा रात्री सात वाजता येईल सावळगाव तेवणी आपटेगाव आणि कासली इथं आणि सोमवार इथं त्या ठिकाणी भेटी दिल्या जाणार आहे मंगळवारी त्या ठिकाणी तीस चार दोन हजार चोवीस रोजी कोकण ठाण इथे सकाळी आठ वाजता सभा होऊन बळगाव बोलका सभा अकरा वाजता लवकी गोडेगाव तळेगाव मरे धोत्रे खोपडी भोजडे कानेगाव वारीची सभा त्या ठिकाणी सायंकाळी सात वाजता होणार आहे बुधवारी एक पाच दोन हजार चोवीस रोजी मुरछेदपूर धारणगावची सभा सकाळी आठ वाजता आणि हिंगणी कुंभारी माळेगाव देशमुखची सभा त्या ठिकाणी सकाळी अकरा वाजता आणि कोळपेवाडीचा बाजार जे काही आहे तिथं सभा सायंकाळी सात वाजता होईल आणि गुरुवारी दोन पाच दोन हजार चोवीस रोजी सडे शिंगे कुलतांबेची सभा सकाळी आठ वाजता आणि रामपूरवाडी नपावाडीची सभा सकाळी दहा वाजता जळगाव चितळी धनगरवाडी वाकडीची सभा सायंकाळी सात शुक्रवार जो काही दिवस आहे तीन पाच दोन हजार चोवीसचा तिथे संवाद साधला संध्याकाळी आठ वाजता सभा होईल परंतु आम्ही अशी टीप त्याच्यासाठी हे केलेली का नळत एखादा गाव आमच्याकडून राहिलं कारणास्तव कारणा हो तर त्या ठिकाणी आणि शेवटच्या दिवशी शुक्रवारी शंभर टक्के त्या गावाला भेटी देणार आहे याच्यामध्ये सर्व आमचे समाज बांधव यांना कळकळीची विनंती एकमेकाला शंभर टक्के सहकार्य करा आम्ही तुम्ही सारखे आहोत जनाला फोन आला नाही मला फोन आला नाही पुढे हे नाही तर त्याचा रुष् न करता मी तुम्हाला जे काही आव्हान केलेलं आहे आणि सांगितलेलं आहे आणि व्हॉट्सअपद्वारे जर कोणाला मेसेज आला तर त्यांनी निश्चित संबंधित आपल्या समाजापर्यंत काळागाळातल्या ग्रुपपर्यंत पोहोचावा अशी तिकडून मी विनंती करतो आणि रथ प्रत्येकाला माहीत आहे पुढे पुढे येणार आहे आपल्याला अनेक नेत्यांनी आतापर्यंत फसवलेला आहे सगळे सरकार येऊन गेली आपल्याला कोणी साथ दिलेली नाही त्याच्यामुळं नेत्यांचे झेंडे घेण्यापेक्षा समाजाचे झेंडे हाती जेंड� घ्या असं मी आव्हान करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र